नमस्कार सर्वांना, वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व विवाहित स्त्रियांना वेध लागले आहे वटपौर्णिमेचे, हो ना? कारण सर्व विवाहित स्त्रिया आपल्या सौभाग्याचा क्षण साजरा करण्यासाठी उत्सुक असतात. तसेच प्रत्येक स्त्रीला कामाच्या व्यापातून नटण्या मुरडण्याचा हा क्षण आणि तो क्षण आनंद आपल्या जोडीदारासाठी समर्पित करणे त्याहूनही आनंदाची गोष्ट, हो ना? तर जाणून घेऊयात यावर्षी वटपौर्णिमा केव्हा आहे. हिंदू पंचांगानुसार वटपौर्णिमा ही ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. 2025 मध्ये वटपौर्णिमा 10 जून 2025 रोजी साजरी होणार आहे. पंचांगानुसार पौर्णिमा तिथी प्रारंभ 10 जून 2025 सकाळी 9 वाजून 35 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 11 जून 2025 ला सकाळी 11 वाजून 13 मिनिटांनी संपणार आहे आणि याचे शुभ मुहूर्तही आहेत. तसेच दिवसभरही तुम्ही पूजा ह्या दिवशी करू शकता. तसेच सावित्रीने सत्यवानासाठी आपले प्राण हे यमाकडून मागून घेतले, त्यामुळे आणि त्यासाठी तिने वडाच्या झाडाखाली तपश्चर्या केली, कारण वडाच्या झाडाखाली ब्रह्मा, विष्णू आणि महेश वास करतात असे मानले जाते. त्यामुळे ह्या झाडाखाली तपश्चर्या केल्यामुळे ह्या झाडाचे महत्त्व अधिक वाढले आहे. आणि सावित्रीने जे व्रत सत्यवानासाठी केले तेच सर्व विवाहित स्त्रिया आपल्या जोडीदाराच्या आयुष्य, कल्याण आणि आरोग्यासाठी करत असतात. त्यामुळे या व्रताच्या अनन्यसाधारण असे महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये आहे. आता ह्या दिवशी उपवास कसा करावा हा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये असतो. तर बघा, ज्या भागामध्ये जशी प्रथा असेल तसा तुम्ही हा सण साजरा करू शकतात. तुम्ही पौर्णिमा धरायची असेल तर पौर्णिमेचा उपवास तुम्ही ह्या दिवशी करू शकता. आमच्याकडे पौर्णिमेचा उपवास करतात आणि कुणाकडे पूजा होईपर्यंत उपवास पाळला जातो. तुम्ही उपवास पूजा करेपर्यंत फलाहार, चहा, दूध, हे फळे हे घेऊ शकतात आणि नंतर तुम्ही जो पुरणाचा आणि वरणाचा नैवेद्य केला असेल तो पूजा करून आल्यानंतर तो नैवेद्य देवाला दाखवून तुम्ही नंतर उपवास सोडू शकता. बघा, आता तुम्ही घरी आणि बाहेरही ही पूजा करू शकता, कारण की आजारी व्यक्ती आणि बरेच जण अशा असतात की ज्या बाहेर जाणं ज्यांना शक्य नसतं, तर तुम्ही घरीही पूजा करू शकतात किंवा तुमच्या घराच्या आसपास कुठे वडाचे झाड असेल तर तिथे जाऊनही तुम्ही ही पूजा करू शकतात. कारण की वड हा दीर्घ आयुष्याशी संबंधित असा आहे आणि त्याला ज्या पारंब्या असतात त्याचा विस्तारही तो मोठा असतो. म्हणून वडाच्या झाडाला आपण ही प्रार्थना जरूर करायची आहे की जसा तुझा विस्तार आहे तसाच माझ्या पूर्ण कुटुंबाचा विस्तार होऊ दे आणि माझ्या पतीला आरोग्य आरोग्य लाभू दे, त्यांची प्रगती होऊ दे आणि माझ्या पूर्ण कुटुंबाचं तू रक्षण कर, माझ्या पतीचं सौभाग्याचं रक्षण कर. आता पूजेसाठी जे साहित्य लागणार आहे ते म्हणजे पांढरा मोठा दोरा घ्यायचा आहे, तुम्ही एक कापड घ्यायचा आहे हिरवा, म्हणजे ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. तो नसेल तर तुम्ही साधा एक छोटासा त्याच्यातून एक तुकडा घेतला तरी चालेल, किंवा हिरवं पान, आपलं खायचं जे पान असतं तेही घ्यायचं आहे. तुम्ही सुपारी आणि ओटी भरण्यासाठी तांदूळ किंवा गहू आणि आंबे घ्यायचे आहे. वडाच्या झाडाला तुम्ही 7 प्रदक्षिणा घालायच्या आहे तो दोरा बांधून, आणि 5 सुवासिनींची ओटी भरायची आहे. आंबा, खोबऱ्याचा तुकडा आणि तांदूळ किंवा गहू हे घेऊन तुम्ही 5 सुवासिनींची ओटी भरायची आहे, कारण ओटी भरण्याला या दिवसाला फार महत्त्व आहे. आता तुम्ही म्हणाल की गरोदर स्त्रियांनी हे व्रत करायचे की नाही, किंवा आजारी स्त्रियांनी हे व्रत कसे करायचे? तर बघा, गरोदर स्त्रियांनी आपली ओटी भरायची नाही. फक्त तुम्हाला उपवास जर तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं असेल तर तुम्ही करा, नाही तर तुम्ही जेवण करून आणि नुसती पूजा करा, परंतु ओटी भरूही नका आणि ओटी भरून घेऊ नका, कारण की तुमची ऑलरेडी ओटी भरलेली असते. त्यामुळे गरोदर स्त्रियांनी अजिबात ओटी भरायची नाही, फक्त उपवास करायचा जसा जमेल तसा. नाही तर तुम्ही जेवण करून नुसती देवाची आणि वडाच्या झाडाची पूजा जरी केली आणि प्रार्थना केली तरीही तुम्हाला तितकंच पुण्य मिळणार आहे. त्यामुळे अजिबात मनामध्ये शंका नसो. आजारी व्यक्तींनीही हे व्रत नुसतं प्रार्थना केली तरी घडणार आहे, परंतु फक्त तुम्ही ह्या दिवशी मांसाहार वगैरे टाळा. आणि आता तुम्ही म्हणाल की पाळीचा चौथा दिवस किंवा तिसरा दुसरा दिवस असेल तर चौथ्या दिवशी तुम्हाला पूजा करायला चालेल का? तर अजिबात चालणार नाही. बघा, 5 दिवस आपले नित्यनियमाने आपण पाळल्या जातो, त्याच्यामुळे तुम्हाला 5वा दिवस असेल तरच तुम्ही, आणि तेही तुम्हाला काही ब्लिडिंग वगैरे होत नसेल तरच तुम्ही ही पूजा करू शकता. आणि तुम्ही चौथ्या दिवशी अजिबात पूजा करू नका, तुम्ही फक्त उपवास करा आणि मनापासून श्रद्धेने आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि कुटुंबासाठी प्रार्थना करा. ज्याप्रमाणे सावित्रीने सत्यवानाचे प्राण ह्या यमाकडून मागून घेतले, तसेच आपल्याला तिच्या तपश्चर्याच्या मागची जो कथा आहे ती म्हणजेच आपणही आपल्या आयुष्यामध्ये आपल्या पतीशी असेच एकनिष्ठ राहायला पाहिजे आणि सुखी संसार करायला पाहिजे, हे निश्चितच त्यामागे उद्देश आहे. तसेच सर्व वृक्षांमध्ये वटवृक्ष हा दीर्घायुष्य प्राप्त झालेला वृक्ष आहे. त्यामुळे वटवृक्षांचीही त्यामागे एक कथा आहे की ज्याप्रमाणे सर्व वृक्षांमध्ये वटवृक्ष हा जास्त आयुष्य असलेला वृक्ष आहे, म्हणून ह्या वृक्षाची पूजा करून आपलंही सौभाग्य असंच अखंड राहावं आणि असेच आयुष्य आपल्या पतीला लाभो ही त्यामागची निष्ठा आणि कथा. त्यामुळे ह्या वृक्षाला आपण पूजा करून आपल्या पतीचे आरोग्य आणि आयुष्य मागायचे आणि आपले सौभाग्य अखंड राहू दे अशी प्रार्थना करायची. साधी भोळी पूजा करा, परंतु मनामध्ये श्रद्धा ठेवून करायची आहे. आपापल्या भागामध्ये जी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही पूजा करायची आहे किंवा तुम्ही शेजारणीला विचारू शकता, तुमच्या घरातील ज्या व्यक्ती असेल त्यांना तुम्ही विचारू शकतात की आपली पद्धत काय आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही ही पूजा करा. कारण की कोणत्याही पद्धतीने केले तर उद्देश मात्र आपला एकच असतो की आपले सौभाग्य हे अखंड राहावं आणि त्यांचं कल्याण हो. आता घरामध्ये पूजा कशी करायची तर बघा, घरामध्ये आता रेडीमेड एक कागद भेटतो, त्यावरती वडाच्या झाडाची सावित्रीचा वगैरे फोटो असतो, तो फोटो तुम्ही चिटकून त्यालाही दोरा चिटकवू शकतात 7 वेळेस आणि नैवेद्य दाखवून आरती करून धूप दीप दाखवून तुम्ही घरातल्या घरात पूजा करू शकतात. कारण की आजकाल आजारी व्यक्तीही असतात आणि नोकरीमुळे स्त्रियांनाही लवकर घराच्या बाहेर पडता येत नाही, त्यामुळे एक ना अनेक कारणे असतात. त्यामुळे घरच्या घरीही तुम्ही अशी पूजा करू शकता. किंवा सर्वात महत्त्वाचे म्हणजे मी ज्याप्रमाणे माझ्या कुंडीमध्ये आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल त्याप्रमाणे मी कुंडीमध्ये एक झाड आणलेलं आहे आणि ते लावलेलं आहे. तसे तुम्ही एक झाड 100-150 रुपयालाच मिळते आणि एक कुंडीमध्ये तुम्ही झाड लावून घरच्या घरी तुम्ही अशी पूजा करू शकतात. मीही कुंडीमध्ये झाड लावलेले आहे आणि घरातल्या घरातच मी पूजा करते आहे. कोणतीही फांटी वगैरे तोडून आणलेली नाही आहे. एक छोटंसं रोपटं आपल्याला झाडाला आपल्याला कोणत्याही जवळ जे तुम्हाला नर्सरी असेल तिथे ते सहज मिळून जाते, त्यामुळे जास्त महागही मिळत नाही आणि 100-150 रुपयाने आपल्याला घरातल्या घरात एकदम छान पूजा होते, शांततेत होते. त्यामुळे करा अशी पूजा. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.